नमस्कार, लातूर स्पेशल रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. आज आपण एकदम पांढरे शुभ्र आणि वर्षभर टिकणारे त्याच पद्धतीने अतिशय कुरकुरीत आणि चविष्ट असे बटाट्याचे वेफर्स कशा पद्धतीने बनवता येईल हे पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटाट्याचे चिप्स अजिबात तेलकट न होता किंवा मग अजिबात लाल न पडता अतिशय पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स कसे बनवतात तर तुम्ही बघू शकता. अतिशय पांढरे शुभ्र असे हे वेफर्स बनत आहेत आणि एकदम कुरकुरीत असे होतात. तुम्ही याला अगदी 1 ते 2 वर्षे आरामात स्टोअर करू शकता. हे अजिबात लाल किंवा मग काळवट पडत नाहीत. आहे त्याच परिस्थितीमध्ये वर्ष 2 वर्ष झाले तरीसुद्धा ते तसेच चांगले टिकून राहतात. यासाठी बटाटा निवडणं सुद्धा एवढंच गरजेचं आहे. तर बटाटा कधीही निवडते वेळेस कमी स्टार्चवाला किंवा कमी पाण्यावाला, म्हणजे ज्याची साल जाडसर आहे आणि तो खूप पांढरा नाही आहे किंवा त्याची साल ट्रान्सपरंट नाही आहे असा बटाटा निवडायचा आणि अशा पद्धतीने आपण चेकसुद्धा करू शकतो. तर या ठिकाणी मी एक 4 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि त्याचे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याला साल काढून घ्यायचे आहे. तर हा बटाटा जो आहे तो अतिशय मोठा मोठा येतो किंवा मग खास वेफर्स किंवा चिप्ससाठी वापरला जातो आणि तो अगदी लालवट बटाटा असतो. जो पांढरा बटाटा असतो किंवा ट्रान्सपरंट असतो किंवा मग नवीन बटाटा असतो तर त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात स्टार्च असतं किंवा तो बटाटा पिवळा पडतो किंवा त्याची चव जी आहे ती गोड लागते. तर बटाट्याचे अनेक प्रकार येतात. शक्यतो आपण घेते वेळेस अशा जाडसर सालीचा बटाटा घ्यायचा आणि त्याची साल काढून घ्यायचे. आपली जी ही सगळी प्रोसेस आहे ती फक्त पाण्यामध्ये करायची आहे, कारण बटाटा जर हवेमध्ये संपर्कात आला तर तो लगेच लाल पडायला सुरुवात होते. अशा पद्धतीने आपण संपूर्ण बटाटे जे आहेत ते सोलून घेतलेले आहेत आणि आता याला आपल्याला लगेच पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस जी आहे ती तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजे अगोदरच्या दिवशी रात्री करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी आपले जे बटाटे आहेत किंवा वेफर्स आहेत ते अगदी पांढरे शुभ्र होतात आणि कडक होतात. त्याच पद्धतीने त्याच्यामधलं संपूर्ण स्टार्च निघून गेलेलं असतं. तर मी अशा पद्धतीने याला पाण्यामध्येच ठेवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला गोल बटाटा किंवा मग गोल चिप्स हवा असेल तर अशा पद्धतीने होतं. या ठिकाणी 2 प्रकारचे बटाटे आहेत. हा बटाटा जो आहे तो पांढरा आहे आणि हा जो प्रकार आहे तो पिवळा आहे. तर दोन्ही प्रकारचे मी चिप्स तुम्हाला करून दाखवणार आहे. आता आपण याचे चिप्स करून घेणार आहोत. तर चिप्सच्या अशा पद्धतीच्या खिसणीवरती आपण असे जर चिप्स पाडले तर ते लांबट होतात आणि जर उभा बटाटा खिसला तर तो चिप्स जो आहे तो गोल पडतो. तर अशा पद्धतीने हे जे चिप्स आहेत ते आपल्याला पाण्यामध्येच करून घ्यायचे आहेत.
खाली एका ताटामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे आणि त्याचा पूर्ण भाग सोलून घ्यायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने अगदी गोल गोल चिप्स पडतात आणि त्याची जाडीसुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी मीडियम आहे. चिप्स पाडते वेळेस कधीही खूप पातळ किंवा खूप जाड पाडायचे नाहीत. मीडियम जर ठेवले तर तो चिप्स जो आहे तो शिजायला लवकर शिजतो किंवा एकसारखा वाळला जातो. अशा पद्धतीने पूर्ण बटाटा पुढे न्यायचा, त्यामुळे पूर्ण चिप्स पडतो. जर तुम्ही हा जो आहे तो दुसऱ्या जातीचा बटाटा आहे आणि तो पिवळा बटाटा आहे, तर दोन्ही प्रकारचे आपण चिप्स दाखवत आहोत. तुम्ही यामधील फरक बघू शकता. हा एक पांढरा शुभ्र बटाटा आहे आणि हा एक पिवळा आहे. तर याच्या जाती ज्या आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारच्या जातीचे बटाटे आहेत. तर हे जे चिप्स आहेत ते आपले बनवून तयार झालेले आहेत. आता याला परत पाण्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर किमान 3 ते 4 वेळा हे चिप्स जे आहेत ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवायचे, त्यामुळे त्याचा जो स्टार्च आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि जेवढा स्टार्च निघेल तेवढे बटाट्याचे जी कलर आहे तो जशास तसा टिकतो किंवा पांढरे शुभ्र राहतात. तर मी एक 2-3 वेळा याला छान धुवून घेतलेला आहे. त्याचा पूर्णपणे चिकटपणा किंवा स्टार्च निघून जातो आणि याला पाण्यामध्येच रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण वेफर्स एका मोठ्या भांड्यामध्ये जितपत आपले वेफर्स बुडतील अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. आता हे जे वेफर्स आहेत ते आपण स्वच्छ 3-4 वेळा धुतल्यानंतर यामध्ये आपल्याला तुरटी टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी असे तुरटीचे खडे घेतलेले आहेत. ते तुम्ही बारीक वाटून सुद्धा टाकू शकता किंवा मग तसेच टाकले तरी सुद्धा ते लगेच पाण्यामध्ये विरघळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला भरपूर पाणी पाहिजे आणि रात्रभर आपल्याला यामध्ये ठेवल्यामुळं तुरटीच्या पाण्यामध्ये जे वेफर्स आहेत ते अगदी पांढरे शुभ्र बनतात. त्याचं जे स्टार्च आहे ते पूर्णपणे निघून जातं आणि वेफर्स जो आहे तो अगदी कडक बनतो. कधीही वेफर्स केल्यानंतर लगेच करायचं नाही, किमान त्याला 3 ते 4 तास पाण्यामध्ये छान भिजत ठेवायचं. त्यामुळे वेफर्स जो आहे तो कडक होतो आणि शिजण्यासाठी सुद्धा तो अगदी झटपट शिजतो. तर अशा पद्धतीने मी दुसऱ्या दिवशी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी कधीही भरपूर प्रमाणात घ्यायचं, म्हणजे वेफर्स आपले पूर्ण बुडून वरती पाणी राहील अशा पद्धतीने. हे जे वेफर्स आहेत ते आपले रात्रभर भिजत ठेवलेले आहेत आणि छान ते कडक झालेले आहेत. तर पाण्याला छान उकळी येईपर्यंत पाणी उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा अंदाज घेऊन आपण मीठ टाकायचं आहे. मीठ कधीही जास्तच ठेवायचं, कारण पाणी आपल्याला पूर्णपणे ड्रेन करून किंवा शोधून परत टाकून द्यायचं असतं. फक्त आपल्याला वेफर्स काढायचे यामधले, त्यामुळं पाण्याची जी चव आहे ती खारट पाहिजे. कधीही जर वेफर्स करत असाल तर मिठाचं प्रमाण जास्तच पाहिजे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे वेफर्स टाकायचे आहेत, कारण वेफर्स टाकल्यानंतर ते पाणी लगेच गार व्हायला सुरुवात होतं, म्हणजे वेफर्स भरपूर प्रमाणात असतात आणि थंड असतात. त्यामुळं कधीही गॅस फुल ठेवायचा आणि उकळत्या पाण्यामध्येच हे वेफर्स टाकायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण सगळे वेफर्स टाकून घेतलेले आहेत. हे गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्याला पुढचा जो वेळ आहे किंवा प्रोसेसिंग क्रिया आहे ती कमी प्रमाणात होते, कारण थंड पाण्यामध्ये जर तुम्ही टाकलात तर ते वेफर्स जास्त शिजले जातात. आपल्याला अगदी त्याला 70-80% शिजवून घ्यायचं असतं. वेफर्स पूर्णपणे पाण्यामध्ये टाकल्यानंतर याला अशा पद्धतीने डीप करायचं आहे आणि तुम्ही यावरती झाकण ठेवू शकता, कारण अगदी एक 2-3 मिनिटांमध्ये पाण्याला उकळी यायला चालू होते. याला सतत आपल्याला खालीवरी करायचं आहे, कारण खालचा भाग शिजला जातो आणि वरचा तसाच राहतो, त्यामुळे त्याला सतत मिक्स करायचं, हलवत राहायचं आणि एकसारखे बटाटे आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये बघू शकता तुम्ही हे जे बटाटे आहेत ते लवचिक झालेले आहेत, म्हणजे अगदी थोडाफार एक 20-30% बटाटा शिजलेला आहे. परत मी याला 1-2 मिनिटं ठेवल्यानंतर परत मिक्स करून घेणार आहे, कारण वेफर्स जास्त प्रमाणात आहेत आणि ते सगळ्या बाजूने शिजले जातात, त्यामुळे मी याला सतत हलवत आहे. तर परत 1 ते 2 मिनिटांनी आपण याला चेक करायचं आहे. बटाटा अशा पद्धतीने जर आपण दुमडला तर तो अगदी सहज दुमडला जातो किंवा मग ते तोडते वेळेस आपल्याला लगेच समजून येते की बटाटा कितपत शिजलेला आहे. वेफर्स पांढरा शुभ्र होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे पाणी, आणि यामध्ये आपण जी टाकतो ती तुरटी. तर मी मिठामध्येच वाटून अगदी एक अर्धा चमचा तुरटी टाकलेली आहे, हे सांगण्यासाठी मी विसरलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुरटी टाकू शकता किंवा स्किप सुद्धा करू शकता. जास्त जर टाकली तर तळल्यानंतर वेफर्स लाल पडतात. तुमच्या क्वांटिटीनुसार आहे की त्या बटाट्याला शिजायला किती वेळ लागेल, किमान 2 मिनिटं, 3 मिनिटं, 5 मिनिटापर्यंत सुद्धा लागू शकतं, कारण जेवढी जास्त क्वांटिटी असेल तेवढा वेळ पाण्याला उकळायला लागतो. तर अशा पद्धतीने आपलं पाणी उकळलेलं आहे. तर कधीही बटाटा जो आहे तो खूप कच्चा काढायचा नाही, जे चिप्स आहेत ते खूप कच्चे काढायचे नाहीत, कारण वाळवल्यानंतर ते जे चिप्स आहेत ते हळूहळू लाल पडायला लागतात किंवा मग काळवंडून जातात, वर्षभर ते जास्त टिकत नाहीत किंवा तळल्यानंतर सुद्धा ते लाल पडतात. यासाठी 80-90% छान बटाटा शिजवून घ्यायचा, म्हणजे वेफर्स जे आहेत ते छान शिजले पाहिजेत. खूप त्याचा लगदा पण करायचा नाही, खूप जास्त पण शिजवायचं नाही, त्याला अगदी एक एक मिनिटांनी चेक करत राहायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिक्स करत राहायचं. त्यामुळे सगळ्या बाजूने किंवा सगळे चिप्स एकसारखे शिजले जातात. पाण्याला अगदी 1 ते 2 उकळ्या आल्या की समजायचं की आपला चिप्स जो आहे तो तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी याला छान निथळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता याचे जे कलर आहे तो सुद्धा ट्रान्सपरंट झालेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही वेफर्स पॉलिथिनवरती किंवा कपड्यावरती वाळत घालू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे उन्हात सुद्धा घालू शकता, गॅलरीत घालू शकता किंवा मग घरामध्ये फॅनच्या हवेखाली सुद्धा वेफर्स छान वाळले जातात. तर अशा पद्धतीने आपण याला टाकून घ्यायचं आहे. जर कमी असतील तर तुम्ही एक एक हाताने टाकू शकता, जर जास्त असतील तर अगदी एका चमच्याच्या साहाय्याने पसरवलं तरी सुद्धा हे वेफर्स छान पसरतात. हे कडक उन्हामध्ये अगदी 1 ते 2 दिवसामध्ये कडकडीत वाळतात आणि तुम्ही याला 2 ते 3 वर्ष आरामात स्टोअर करू शकता. त्याला अजिबात कलर बदलत नाही. तर अशा पद्धतीचे वेफर्स तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.